नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, दोन हजार तेवीस वर्ष संपत आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत महत्त्व महत्त्वाची जी काही कामे आहेत ते पूर्ण करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणती कामे तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत केली पाहिजेत हे समजून थोडक्यात सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिलं काम आहे ती म्हणजे I T R file. जर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केली नसेल तर इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करून घ्या. ज्यांनी टॅक्स भरला नसेल त्यांनी सुद्धा टॅक्स लवकरात लवकर भरून घ्या. काही दिवसात जर I T R file तुम्ही केली नाही तर काही दिवसानंतर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. तर पहिलं काम आहे I T R file करणं. त्यानंतर दुसरं काम आहे ते म्हणजे तुम्हाला आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक करून घ्यायचं आहे. ज्यांनी आत्तापर्यंत आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक केलं नाहीये त्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक करा. आत्ता जर पाहिलं तर एक हजार रुपये दंड आहे. एक हजार रुपये दंड भरून तुम्ही आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करा. जर काही दिवसांनी दंड वाढला तर तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागू शकतात. तर ज्यांनी आधार कार्ड पॅन कार्डला लिंक केले नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर तिसरं काम म्हणजे ज्यांनी ज्यांनी बँकेकडून लॉकर घेतलेले आहेत त्यांनी ॲग्रीमेंट केलं असेल एका वर्षाचं तर ते ॲग्रीमेंट जाऊन रिन्युअल करून घ्या. एकतीस डिसेंबरपर्यंत जर तुमचं ॲग्रीमेंट असेल तर ते लवकरात लवकर रिन्युअल करून घ्या, नाहीतर तुमचं तुम्हाला जर लॉकर वापरायचं असेल तर ते वापरून देणार नाही, ते फ्रीज केलं जाऊ शकतं. तर ॲग्रीमेंट रिन्युअल करून घ्या ज्यांचं ज्यांचं लॉकर आहे त्यांनी. तर चौथं काम म्हणजे तुमच्या जे काही शेअर मार्केट, म्युच्युअल फंड यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुमच्या अकाउंटला नॉमिनी ॲड करणं गरजेचं आहे. तर आतापर्यंत तुम्ही नॉमिनी ॲड केला नसेल तर लवकरात लवकर आपला नॉमिनी ॲड करून घ्या. त्यानंतर पाचवं काम आहे ते म्हणजे तुमचं जर U P I I D आहे आणि U P I I D तुम्ही एक वर्ष झालं चालू केला नाही, यू पी I I डीने व्यवहार केला नसेल तर यू पी I I डीने व्यवहार करून घ्या. एक वर्ष जे काही जुने U P I I D आहेत ज्यांनी व्यवहार केलेला नाही त्यांचे I D बंद करण्यात येणार आहेत. तर U P I I D तुमचा चालू नसेल, तुम्ही एक वर्षापर्यंत वापरला नसेल तर तो आत्ताच वापरून घ्या, म्हणजे तो I D बंद होणार नाही. त्यानंतर सहावं काम म्हणजे एस बी आय बँकेकडून होम लोनची ऑफर चालू आहे. जर तुम्हाला ती ऑफर घ्यायची असेल तर एस बी I state बँकेपर्यंत मध्ये जाऊन तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत होम लोनचे जे काही ऑफर आहे ती घेऊ शकता. त्यामध्ये कमी व्याजावरती तुम्हाला होम लोन दिलं जात आहे. त्यानंतर सातवं काम म्हणजे एस बी आय बँकेकडून तुम्हाला अमृत कलश योजना दिली जात आहे. अमृत कलश योजना फिक्स डिपॉझिटवरती चांगलं व्याजदर, व्याज टक्के त्याला चांगलं मिळतंय. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अमृत कलश योजना एकतीस डिसेंबरपर्यंत चालू आहे त्याची ऑफर, तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही जाऊन त्याचे लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एकतीस डिसेंबरपर्यंत ही कामे तुम्हाला करायची आहेत. हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ उपयोगी पडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.